सरकारी भरती घोटाळ्याबाबत कठोर कायदा करण्यात यावा अशी मागणी आमदार Satyajeet Tambe यांनी केली आहे. पाहुयात ते नेमके काय म्हणतायत.
आज राज्यामध्ये अनेक ठिकाणी तलाठी भरती परीक्षेचा निकाल लागला आणि हा निकाल लागत असताना अशा धक्कादायक गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत की एखाद्या मुलाला, एखाद्या परीक्षार्थीला 10 दिवसापूर्वी झालेल्या दुसऱ्या परीक्षेमध्ये तो फेल होतो आणि या तलाठीच्या परीक्षेमध्ये तो राज्यामध्ये टॉपर होतो. काही लोकांना तर 200 मार्काच्या पेपरमध्ये 214 मार्क पडलेले दिसून आलेले आहे. आणि म्हणून हे जे प्रकार वारंवार घडताना आपण राज्यामध्ये पाहतो आहे, सरकारी नोकर भरतीच्या बाबतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान आणून परीक्षा घेण्याचा प्रकार राज्य शासनाच्या माध्यमातून, MPSCच्या माध्यमातून केला जातो, मात्र तरीही हे घोटाळे काही बंद व्हायला तयार नाही. आणि त्यामुळे या विरुद्ध या परीक्षांमध्ये पेपर फुटी असेल किंवा असे जे घोटाळे असतील याबाबत कठोर कायदा राज्यामध्ये झाला पाहिजे अशी मी मागणी करतो.